मस्तपैकी बाहेर छान थंडी पडलेली आहे आणि थंडीमध्ये असे गरमागरम पालकाचे धपाटे खायला काही वेगळीच मजा आहे. तर गावाकडच्या पद्धतीने जसे धपाटे बनवतात अगदी त्याच पद्धतीने मी इथे बनवलेले आहेत. खूप टेस्टी हे धपाटे बनवून तयार होतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर नमस्कार, sonali special dish या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे मी पाव किलो पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो आपल्याला असं छान बारीक कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित छान आपल्याला हा पालक जो आहे तो बारीक करून घ्यायचा आहे. दाताखाली आपल्याला तो पालक लागला नाही पाहिजे, त्यामुळे आपल्याला अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे हा पालक. आणि पालकाच्या ज्या पूर्ण काड्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत आणि नंतरच चिरून घ्यायचं आहे. तर आता पीठ इथे घ्यायचं आहे आपल्याला, 1 वाटी घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ. तर हे पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. आणि आता हे घेतलेलं आहे मी ज्वारीचं 2 वाटी, 1 वाटी गव्हाचं, 2 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धा वाटी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता हे सर्व पीठे मी इथे चाळून घेतलेली आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हळद पावडर टाकलेली आहे मी इथे अर्धा चमचा, 1 चमचा इथे आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, 1 चमचा इथे मी लसूण पेस्ट टाकलेली आहे, ओवा टाकायचा आहे आपल्याला चिमूटभर आणि 2 चमचे मी इथे पांढरे तीळ टाकलेले आहेत, कोथिंबीर टाकलेली आहे अर्धा वाटी आणि आपण जो पालक घेतलेला आहे चिरून तो देखील इथे टाकून घेतलेला आहे. तर आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतरच याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. खूप सैलसर आपल्याला इथे मळायचा नाही आहे गोळा, कारण आपण याच्यामध्ये भरपूर असा इथे पालक घातलेला आहे, त्याचंसुद्धा मॉइश्चर निघलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला इथे पाण्याचा व्यवस्थित अंदाज घेऊनच इथे धपाट्याचं पीठ छान मळून घ्यायचं आहे. आणि आता इथे लगेच आपण इथे लाटायला घेऊयात धपाटे. तर थापून नाही तर आपण इथे लाटून हे करणार आहोत धपाटे. त्यासाठी इथे पोळपाट घेतलेला आहे आणि आपल्याला ज्या आकारामध्ये हवे असतील त्या आकारामध्ये आपण इथे धपाटे जे आहेत ते इथे लाटून घेणार आहोत. तर ज्वारीच्या पिठाचं प्रमाण जास्त असल्यामुळे थोडेसे याला काठच थोडेसे क्रॅक्स पडत आहेत आणि असे होल करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि तवा गरम झाल्याच्यानंतर त्याच्यावरती 1 चमचा मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे.
वरतून देखील एक चमचा आपल्याला इथे तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हा जो धपाटा आहे तो चिटकणार नाही तव्याला. तर खूप टेस्टी हे गरमागरम धपाटे इथे बनवून तयार होत आहेत. तर इथे माझं धपाटे रेडी झालेले आहे. तर ते दुरडीमध्ये काढून ठेवते. आता त्याच पद्धतीने मी इथे सर्व धपाटे बनवून घेणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे मस्तपैकी गरमागरम धपाटे रेडी आहेत. त्याचबरोबर इथे लोणचं आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, कांदा आहे. तर नक्की ट्राय करून बघा या थंडीमध्ये अशा प्रकारे पालकाचे धपाटे. आणि कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.